सरपंच पदाची आज ज्या ठिकाणी निवड घोषित झालेली होती त्या निवडीमध्ये माझी या ठिकाणी बिनोज निवड म्हणून घोषित झालेली आहे यापूर्वी कोलवाड गावामध्ये अन्य सुभाष पाटील व आमचा असा दोन गट या गावामध्ये होते आणि दोन्ही गटाच्या संघर्षामुळे कोलवाड गावातील विकास कामांना खीळ बसलेली होती आणि राजकीय वैमनुष्य वैरस्य असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या वरती गेल्या काही वर्षापासून गुन्हे सुद्धा दाखल झाले बांधणं सुद्धा या गावामात आणि गावामध्ये या ठिकाणी झाले होती पण या गावामध्ये शांततेचं वातावरण निर्माण व्हावं या गावामध्ये विकास कामं ज्वारात व्हावी आणि कोलवाड गावाचं नाव या ठिकाणी गेल्या पाच सात आठ वर्षापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये बोलवाड गावात कडे बघण्याचा एक दृष्टिकोन तालुक्यातील नागरिकांचा किंवा प्रशासनाचा एक वेगळा झालेला होता त्याच्यावर मूटमाती व्हायला पाहिजे या ठिकाणी बोलवाड गावाचा विकास व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मान्य सुभाषदा पाटील यांनी निर्णय घेतला की आपण ज्या ठिकाणी दोन्ही पॅनेल एकत्र करून इथून पुढच्या काळामध्ये बोलवाड गावचा विकास जास्तीत जास्त करूया आणि बोलवाड गावचं नाव या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव यासाठी आपण दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी बोलवडगावचं नाव आदर्श निर्माण करूया या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर आज त्यांनी व त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी मोठेपणा दाखवून या ठिकाणी उपसरपंच पद त्या ठिकाणी आमच्या गटाला म्हणजेच आजची ही जी निवड झाली ती बिनिवड केली त्याबद्दल मान्य सुहासदांचं सरपंच असतील माजी उपसरपंच नरकर्शी साहेब असतील सर्व सदस्य असतील त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये जे गावामध्ये आपल्या रखडलेली कामे आहेत ती कामं इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मान्य सुह पाटील व मी स्वतः व सर्व सदस्य आजी माजी सरपंच यांना सोबत घेऊन गावच्या नागरिकांना सोबत घेऊन ज्या अडीअडचणी असतील त्या अडी अडचणी सोडवण्यावर कोरवाड गावाच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही योगदान देणार आहोत जय भीम जय शिवाय जय संविधान